अं, राजीवजी अडो, आपण कळमेश्वरचे संत नरहरी इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडचे सुनील लेंडे यांच्याशी करारनामा केला. काय प्रकरण होतं नेमकं, काय सांगा?
अ, त्यांनी इथे लेआउट टाकलं ते मला माहिती झाल्यानंतर अ, मी त्यांच्याशी व्यवहार करायला गेलो असता त्यांनी माझ्या मला ते चोवीस आरची जागा दाखवली. चोवीस आरमध्ये आमचं पस्तीस लाखामध्ये बोलणं झालं होतं. ते बोलणं झाल्यानंतर मी काही ॲडव्हान्स दिला. ॲडव्हान्स पाच लाख रुपये त्यावेळी दिला. त्याच्यानंतर मग ॲग्रीमेंट झालं. मग ॲग्रीमेंटच्या वेळी थोडे थोडे करून ॲग्रीमेंट पर्यंत मी पैसे तीस लाख रुपये दिले. ते त्याच्यात उल्लेख आहे ॲग्रीमेंटमध्ये. तर काही दिवसांनी म- याला सजा झाली बोफोर्स लेआउट टाकल्यामध्ये. तर सजा झाल्यानंतर मग आम्हाला कळलं की ही जागा त्यांनी परस्पर दुसऱ्यांना विकली. अशी माहिती मिळाल्यानंतर मी ठाणे पोलीस स्टेशनला धाव घेतली. पोलीस स्टेशनला मी अर्ज दिल्यानंतर अ, ठाणेदार साहेबांनी सांगितलं, जर तुमचं आपसात जर सेटलमेंट होत असाल तर तुम्ही करून घ्या आणि तक्रार मागे घ्या. पण या व्यक्तींनी कोणताही आमच्याशी संवाद न साधता आणि संपर्क न करता परस्पर अ, ठाणेदाराचेही फोन उचलणं बंद केले. आम्ही पंधरा दिवस वाट पाहिली, पण अजूनही त्यांनी काही त्यांनी काही आपल्या इकडून अ, पैसे परत करण्याची किंवा जागा देण्याची बी, अ, उजर दाखवली नाही. म्हणून मी आज पत्रकार परिषदमध्ये बोलत आहो आणि मला न्याय मिळावा ही माझी अपेक्षा आहे.
अं, आता तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला त्यांच्याकडून काय पाहिजे आहे? काय तुम्हाला न्याय पाहिजे आहे?
मला एकतर त्यांनी जागा द्यायला पाहिजे आणि त्याची विक्री लावून नगर परिषद रेकॉर्डला लावून द्यायला पाहिजे. अन्यथा मला त्यांनी माझ्या पाच साडेपाच वर्षाच्या पासूनचे जे बँकेच्या प्रमाणे किंवा अं, त्या आजच्या तारखेनुसार जे रेट आहे त्या हिशोबाने मला पैसे परत करायला पाहिजे जागेचे.
हे कोणत्या सणचे सणपासून?
दोन हजार जानेवारी दोन हजार एकवीस पासून आम्ही करारनामा केला आहे आणि त्याच्यानंतर आम्ही पैसे देत गेलो आहे. त्याच्या आधीपासून पैसे देत गेलो आहे. दोन हजार वीस पासून एकवीस मध्येही दिले आहे, काही कॅश दिले आहे, काही डीडीद्वारे दिले आहे.
पैसे आपण कसे दिले त्यांना आणि नेमके क- क- कोणत्या सणपर्यंत पैसे दिले आहेत? म्हणजे कुठून कसे आहेत?
दोन हजार एकवीस पर्यंत दिले आहे. तेव्हा त्यांनी करेल तीस लाख रुपये दोन हजार एकवीस पर्यंत दिले आहे, जानेवारीपर्यंत.
अ, समोर आपली काय मागणी असणार, समोरचं आपलं काय पाऊल असणार? जर त्यांनी आपलं अ, यावर काही त्याच्याकडून प्रत्युत्तर तुम्हाला मिळालं नाही तर समोर आपलं काय पाऊल असणार?
समोर पाऊल मी तर काही करू शकणार नाही, कारण कायदा हातात घेणं हा गुन्हा आहे. त्याच्यामुळं मला योग्य ते एक तर त्याला सजा व्हायला पाहिजे आणि मला न्याय मिळाला पाहिजे किंवा माझे पैसे परत मिळाले पाहिजे.
ठीक आहे.